जिल्हा परिषद म्हशी गटातून नीलम दबडे यांनी पंचायत समिती टाकल गणातून मोहिनी वाघमारे यांना भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल भव्य रॅली कडून जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून नीलम दबळे यांनी पंचायत समिती टाकल गटातून गणातून मोहिती मोहिनी वाघमारे यांनी आज भव्य शिक्षण रॅलीकडून भाजपा पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे राष्ट्रवादी पक्षाचे विधानसभा क्षेत्रात महादेव दोबडे यांनी

आज भारतीय जनता पार्टीकडून टाकळी गण पंचायत समितीसाठी आज अर्ज दाखल केलेला आहे आमचं आता एकच ध्येय आहे प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि गावोगावी विकासाची नवीन पहाट हे ध्येय पुढे घेऊन आम्ही आता निवडणूक लढवणार आहे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढून विजय मिळवणारच आहोत हे, हे सांगते पक्षाने आमच्यावर विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला आम्ही त्या विश्वासाला सामोरं जाऊन लढू आणि नक्कीच विजय मिळवून येऊ धन्यवाद नमस्कार नमस्कार मी माधव दबडे मी माशा जिल्हा पोलीस गाठातून माझी पत्नी सौ नीलम माधव दबडे यांचा म्हैशा जिल्हा परिषद गटातून आज भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली महिशा गटाचा सर्वांगीण विकास करणे या उद्देशाने आम्ही हा अर्ज आज दाखल केलेला आहे तर टाकाई पंचवीधी गटातून आमच्या ताई आ, ताई प्रमोद वाघमारे यांचा ता टाकाई गटातून आम्ही अर्ज भरलेला आहे तरी माझं सर्वांना एकच आव्हान आहे की ज महिशा गटातील सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललं आहे तरी इथून पुढं आम्ही डॉक्टर सुरेशभाव काडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण वैशाळ गटाचा विकास करणार आहे तरी सर्वांनी जास्तीत जास्त आम्हाला मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा